नमस्कार, आपण पाहत आहात Artharajya News Marathi.
मिरजेत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची साकारली विश्वविक्रमी रांगोळी. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची भव्य विश्वविक्रमी रांगोळी माजी महापौर संगीताताई खोत यांच्या संकल्पनेतून रेखाटण्याचा शुभारंभ भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर शेठ यांच्या हस्ते पार पडला. मिरज येथील सहकार महर्षी गुलाबराव पाटील शैक्षणिक संकुल येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची भव्य विश्वविक्रमी रांगोळी रेखाटण्याचे काम विश्वविक्रमी रांगोळीकार आदम अली मुजावर आणि त्यांचे सहकारी करत आहेत. 3 दिवसात ही रांगोळी पूर्ण करण्यात येणार आहे. 80 फूट लांब आणि 60 फूट रुंद आकाराची ही रांगोळी साकारण्यात येणार असून या कामासाठी 3 टन रांगोळीचा वापर करण्यात येणार आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची ही रांगोळी साकारण्यात येत असून सर्वांना पाहण्यासाठी आजपासून खुली करण्यात आली आहे. माजी महापौर संगीताताई खोत फाउंडेशन यांच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या विश्वविक्रमी रांगोळीचे आयोजन करण्यात आले आहे. याप्रसंगी गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टचे चेअरमन पृथ्वीराज पाटील, माजी नगरसेवक गणेशदादा माळी, भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश मामा ढंग, माजी नगरसेविका गायत्री कल्लोळी, सविता मदने, माजी महापौर संगीताताई खोत, विठ्ठलराव खोत, माजी नगरसेवक विष्णू माने, BR Patil, BR Patil मुख्याध्यापक DR Patil आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
हिंदुस्थानच्या हिंदू राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचं हे त्रिशताब्दी वर्ष आहे. दरवर्षी अहिल्यादेवींची जयंती वेगवेगळ्या उपक्रमातून साजरी होते, परंतु अखंड देशभर माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये सर्व राज्यांमध्ये, सर्व शहरांमध्ये आणि गावागावामध्ये पहिल्यांदाच अहिल्यादेवींची जयंती इतक्या मोठ्या प्रमाणात साजरी होते आणि वेगवेगळे कार्यक्रम या जयंतीच्या निमित्तानं होत आहेत. सांगली मिरज कुपवाडच्या माजी महापौर संगीताताई खोत आणि विठ्ठलतात्या खोत यांच्या संकल्पनेतून मुजावर सर जे रांगोळी काढण्यामध्ये त्यांची जागतिक वेगवेगळी अनेक रेकॉर्ड आहेत, तर ते आत्ता आज पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं अश्वारूढ जे चित्र आहे त्याचं एक विश्व रेकॉर्ड करणारी रांगोळी आज मिरजमध्ये काढली जाते आणि त्या रांगोळीचा काढण्याचा शुभारंभ आज सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडतोय. मी या कार्यक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. संगीताताईंचं विशेष अभिनंदन करतो. मुजावर सरांचं विशेष अभिनंदन यासाठी करतो की ते स्वतः त्यांचे 2 मेन सहकारी आहेत आणि इतर 10 जण असे 3 दिवस त्यांना रांगोळी काढण्यासाठी वेळ लागणार आहे. कोणतंही मानधन न घेता ते रांगोळी काढतायत, त्यांचंही मी विशेष अभिनंदन करतो.
केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात हा जयंतीचा उत्सव होतोय. कालच केंद्र सरकारनं त्रिशताब्दी जयंतीच्या निमित्तानं 300 रुपयाचं नाणं काढण्याचा एक क्रांतिकारी निर्णय केंद्र सरकारने काल घेतलेला आहे. मी केंद्र सरकारचं मनापासून अभिनंदन करतो. कालच महाराष्ट्र सरकारनं अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये नव्यानं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्याचा निर्णय घेतला आणि त्या कॉलेजला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं नाव देण्याच्या संदर्भातलं शासन निर्णय काल राज्य सरकारनं काढलेला आहे. मध्य प्रदेश सरकारनं तिथल्या एका मोठ्या महाविद्यालयाला पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं नाव घेण्याचा निर्णय त्यांची कॅबिनेट बैठक 2-3 दिवसापूर्वी झाली, त्या बैठकीमध्ये निर्णय घेतलेला आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ साहेब त्यांनी तिथलं एक राजकीय इंजिनिअरिंग कॉलेज आहे आणि ते खूप फेमस कॉलेज आहे, त्या कॉलेजला पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं नाव देण्याचा निर्णय घेतलेला आहे. राज्य सरकारनं 681 कोटीचं राष्ट्रीय स्मारक करण्याचा आराखडा राज्य सरकारनं तयार केला आहे आणि तोही येत्या काही 1-2 दिवसामध्ये तोही घोषित होणार आहे. असे वेगवेगळे कार्यक्रम सुरू आहेत. दिनांक 21 मे ते 31 मे असं 10 दिवस गावागावामध्ये, शहराशहरामध्ये, वाड्यां वस्त्यांवरती मोठमोठ्या प्रमाणामध्ये अहिल्यादेवींच्या जयंतीचा कार्यक्रम होतो आहे. त्यामध्ये एक चांगली भर ही आजच्या कार्यक्रमानं होते. खूप चांगली देखणी रांगोळी मुजावर सर नेहमी काढतात, आम्ही त्यांचं पेपरमधून वाचतो, टीव्हीवरती बघतो. तर आज अहिल्यादेवींच्या जयंतीच्या निमित्तानं लंडन बुक USC बुकमध्ये याची नोंद होणार आहे. तर मी त्यांनाही खूप खूप शुभेच्छा देतो आणि मला या कार्यक्रमाला बोलावलं त्याबद्दल संगीताताईंना धन्यवाद देतो.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.